राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार आणि माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी आमदार असताना मतदारसंघात मंजूर करून घेतलेली विकास कामे भाजपचे विद्यमान आमदार चरणसिंह ठाकूर यांनी थांबवल्याने देशमुख विरुद्ध ठाकूर समोरासमोर आले आहेत या विरोधात अनिल देशमुख यांचे पुत्र सलील देशमुख यांनी नागपूर जिल्हा परिषदेसमोर ठिय्या आंदोलन केले आपल्याला कल्पना या, ले। आप या महाराष्ट्रातील सहा जिल्हा परिषदा कार्यान्वित होते या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीचे नागपूर जिल्ह्यामध्ये बोड्या होत्या या लोकांनी निवडून दिल्याच्या जनप्रतिनिधींच्या ज्या बोड्या होत्या पंचायत समितीची जिल्हा परिषदची या जिल्हा परिषदेच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जे जनतेचे कामं होते जे जनतेने आम्हाला निवेदन दिले होते हे कामं सातत्यानं इतकी लोक मंजूर करायचा प्रयत्न त्या ठिकाणी करत होते प्रस्तावित करायचा प्रयत्न करत होते कामे प्रस्तावित झाले मंजूर झाले वेगवेगळ्या हेडमध्ये झाले कुठे जनसुविधा नागरी सुविधेचा हेड असेल कुठे खनिजचा हेड असेल कुठं आपण पाहाल तर त्या ठिकाणी समाज कल्याणचा हेड असेल अशा बरेच हेडमध्ये जे कामं प्रस्तावित महाविकास आघाडीच्या विशेष करून पदाधिकाऱ्यांनी सरपंचापासून तर ते अध्यक्षापर्यंत केले होते ते काम थांबवायचं काम त्या ठिकाणी या भारतीय जनता पक्षाच्या सरकारने केलं आहे आज दोन महिने व्हायला आले हे सरकार अस्तित्वात आलं पण तरीही आपण पाहाल तरी हे काम मंजूर करून देऊन राहिले नाही आज सांगताना दुर्दैव होत की या जिल्ह्यातले मुख्यमंत्री आहे या जिल्ह्यातले महसूल मंत्री आहे पण असा दुजा भाव यापूर्वी कुठलेही काँग्रेस पक्ष असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल इतका कुठल्याही शिवसेना या कुठल्याही नेत्यांनी त्या ठिकाणी आपल्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून जनतेवर केला नाही असा अन्याय हे भारतीय जनता पक्ष आल्याबरोबर दोन महिन्यात आपले रंग दाखवून राहिले आहे आणि हे कामं मंजूर झाल्याच्या नंतर त्याच्यावर स्थगिती जाणीवपूर्वक आणून त्या ठिकाणी आपलं जे खरं रंग आहे हे भारतीय जनता पक्ष त्या ठिकाणी दाखवून राहिलं आहे काही दिवसापूर्वीच नागपूर जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी इकडं आढावा सभा घेतली त्या आढावा सभा भारतीय जनता पक्षाची होती आम्हाला दुसऱ्या लोकांनी काही कामं प्रस्तावित केले त्याच्याबद्दल आक्षेप नाही त्यांचे पदाधिकारी आहे ते कुठं गेले असतील त्यांना लोकांनी निवेदनं दिली असतील त्यांना लोकांनी आग्रह धरला असेल ते कामं ते प्रस्तावित करू शकतात आज ते सत्तेत असतील चार कामं त्यांचे जास्ती झाले काही हरकत नाही पण जे कामं लोकांचे आहे जे कामं जनतेचे आहे हे कामं जाणीवपूर्वक तुम्ही थांबवण्याचं काम त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष मुख्यमंत्री महोदय आणि पालकमंत्री करून राहिला असा आमचा आरोप आहे निवडणुकीच्या पार्श्वभूमी राज्यभात हे आंदोलन नाही आहे तुम्ही आमच्या कामाचे वर्क ऑर्डर पाहून घ्या तुम्ही आमच्या प्रस्तावित कामं पाहून घ्या आणि हे कामं झाल्याच्या नंतर तुम्हाला मी विनंती सुद्धा करतो आपण गावोगावी त्या ठिकाणी गेलं पाहिजे आणि त्या ठिकाणी याची माहिती घेतली पाहिजे निश्चित रूपाने प्रत्येक गावामध्ये थांबवलेले काम आपल्याला आढळतील आणि कामं कशाला थांबवले अरे मला आपल्याला सांगायचं आहे सत्ता येते सत्ता जाते आजचा मुख्यमंत्री असेल उद्या हा माजी मुख्यमंत्री बनेल आजचा पालकमंत्री पालक आहे उद्या हा माजी पालकमंत्री बनेल पण विकास कामं हे जनतेची आहेत आणि विकास कामं होत गेली पाहिजे मी आपल्या माध्यमातून जिल्हा परिषदच्या तमाम अधिकाऱ्यांना सुद्धा या ठिकाणी आव्हान देतो की त्यांना त्या गोष्टीचं सांगतो आज तुम्हाला जरी वाटत असेल की या जो भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे आम्ही काही केलं तरी चालेल कसंही वागलं तरी चालेल तर या प्रशासनाला सांगतो या सगळ्या लोकांना सांगतो हे खपून घेतलं जाणार नाही येणाऱ्या दिवसामध्ये हे लोक पण तेवढंच जबाबदार राहतील आणि जबाबदार राहिल्याच्या नंतर कोण सस्पेंड होईल कोणाचे काय कारनामे आहे हे सगळं आम्हा लोकांना हे मुकाट्याने जे काम आम्ही मंजूर केले आहे जे काम आम्ही प्रस्तावित केलं आहे हे लवकरात लवकर वर्क ऑर्डर द्यावं आणि आमच्या ग्रामीण भागाच्या जनतेला त्या ठिकाणी सुकर करावं हेच मला त्या ठिकाणी आपल्याला या जिल्हा परिषदेच्या सगळ्या अधिकाऱ्यांना इशारा द्यायचा आहे